थर्ड एडिशन ऑफ बुलबुल चिल्ड्रन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया एट रवीन भवन मार्गाव फ्रॉम थर्टीन जानेवारी टू सेवेंटीन जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स हा सगळ्यांना याद करून देऊत मडगावचं डिफेक्टर आमदार टर्न मिनिस्टर हाने दोन हजार चोवीस जेव्हा ह्या फेस्टिवलाचा पहिला सीजन झाला तेव्हा आपल्या एका नोटाचेर गव्हरमेंटचे दीड कोटी रुपया काबार केले सेकंड सीजन जे झाले दोन हजार पंचवीसां तेन्ना ह्या फेस्टिवलाव्हर्नमेंटाचे तीन कोटी रुपया काबार केले आणि थर्ड सिजन म्हज्या कोतान कदाचित ते पांच ते स कोटी रुपया सरकाराचे काबार करतात ते आता आर टी आरटीआय मार्तक कळतले जेन्ना आम्ही या फेस्टिवलाचेर थोडे डॉक्युमेंट्स मागवले आणि ताचेर बरी स्टडी केली त्यांना आमकां थोड्यो गोष्टी हातून दिसून आयल्यो एक ती दोन हजार चोवीसान जेन्ना पहिला सिजन जालो त्यांना कसलीच कोडल फॉर्मेलिटीज तांच्या फॉलो करू नश्लि दोन हजार पंचवीस जेव्हा त्यांचा सेकंड सिझन झाला त्यांना दोन एजन्सीनी व फेस्टिवल बीड केले तातुतली एक जी एजन्सी आसा। ती गोयची वेल नोन आणि वेल रिस्पेक्टेड एजन्सी असा इनफॅक्ट त्यांनी जेव्हा प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टर गोयंत आयले त्यांना तांचा प्रोग्राम त्यांनीच ऑर्गनाईज के टुरिझम डिपार्टमेंटाचे ते मोठे प्रोग्राम ऑर्गनायज करतात गोवा गव्हर्नमेंटाचे कितल्याशे डिपार्टमेंटाचे मोठे प्रोग्राम ते वर्सां तरी ऑर्गनायज करत आले तसेच रिजनल लँग्वेजीचेर फिल्म फेस्टिवल ते वर्सां वर्षाली गोयात ऑर्गनायज करत आले अशा एका एजन्सीचो एक टेक्निकल ग्राउंडाचे बीड रिजेक्ट जालो आणि अंतरंग ती एका एजन्सीक टेंडर मेळप आणि एस्टीमेट जो पहिल्या वर्सा देड कोटी आशिल् सेकेंड वर्सा तीन कोटीचो झाला आता आय एम हंड्रेड पर्सेंट शुअर sure की ज्या कंपनीक दोन हजार चोवीसान आणि पंचवीसान टेंडर मेळा त्याच कंपनीक दोन हजार सव्वीसानूय ते टेंडर देतले ते आता फुडे आरटीआय मारत कळतले आणि हातून एक बरो मोठो घोटाळा दिसून येता दोन मनीस जे मडगावचे डिफेक्टर आमदारचे सोशल मिडिया मॅनेजमेंट सांभाळात आयकल्ल्या प्रमाणे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आणि आता दोन हजार सव्वीसाक या तिनूय वर्ष तेच दोन मनीस या फेस्टिवलाचे डायरेक्टर्स म्हणून अपॉइंटेड असतात आणि त्याच मनशांक डायरेक्टर आसून बसून त्यांच्याच कंपनीक टेंडर मिळाला डिपार्टमेंट ऑफ इन्फॉर्मेशन अँड पब्लिसिटीक एक लेटर केला कित्याक ते क्लेम करतात की एक लाख लोक पार्टिसिपेट जातले आज हवे पेपर घातल्या आयकल्ल्या प्रमाणे चाळीस हजार ते पन्नास हजार लोक पार्टिसिपेट जातले म्हणतात आता हे वेगळे फिगर्स येत असत सो so, आम्ही तांकां रिक्वेस्ट केला की प्रत्येक गोष्टीचे त्यांच्यानी डॉक्युमेंटरी एडन्सिस दवरचे आणि हाकाच रेस्ट्रीक्ट रावचे न्ही ते इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल म्हणतात म्हणत कि कितले डेलिगेट्स येतात कितले इंटरनॅशनल डेलिगेट्स येतात कितले पिक्चरां ते लायतले कितले इव्हेंट्स ते ऑर्गनायज करतले आणि जितले इव्हेंट्स एडिशनल जे ते करतले ह्या फिल्म फेस्टिवलान ते प्रत्येक त्यांच्यानी फोटोग्राफिक आणि व्हिडिओग्राफिक एव्हिडन्सीस दवरचे जात ना तर सीसीटीव्ही कॅमेरा लावचे आणि हे सगळे कन्सिडर करून स्क्रुटिनायज करून मागीरूच कॉन्ट्रॅक्टरांचो पेमेंट काढचं हे आम्ही तांकां रिक्वेस्ट केलं ना इट वील बी प्रूवड आणि इट वील बी क्लियर की व एक मोठो घोटाळो आणि एक घोटाळा जो मडगांवचो डिफेक्टर केला म्हणून आता हो घोटाळो जावप म्हळ्यार कोणें मडगावकरांनी शॉक जावपाची गरज ना आतां सदांचें जाऊन पडला ज्या मनशान देवाक फटयलो लोकांक फटयले गणपतीच्या पेंडलाचेर घोटाळो केलो तो आज भुरग्याच्या नांवार घोटाळो करता हे नवे आमकां हाजेर हांव म्हाका एक दोन लायनी येतात त्यो तुमकां सांगपाक सोदता बुलबुल फेस्टिवल करून भुरग्यांक केले दिशाबूल भूलभूल फेस्टिवल करून भरग्यां केले दिशाभूल टेंडर टेन्डरेचे कमिशन खाले फूल,